नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपल्याशी आज एक वेगळ्या प्रकारची चर्चा करणार आहोत आणि ती चर्चा आहे पाण्याविषयी. आपण जे फवारणीला पाणी वापरता त्या पाण्याच्या क्वालिटीविषयी. बंधूंनो, मी एक उद्योजक आहे, मी एक शेतकरी आहे आणि माझा पाणी वापराचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारे, माझ्या अभ्यासाच्या आधारे मी काही मुद्दे आपल्याशी शेअर करणार आहोत. बंधूंनो, जी आपण औषधं, खतं, मायक्रोन्यूट्रिएंट वापरता ती तुम्ही शेतात वापरताना आम्ही उद्योजक किंवा जे मॅन्युफॅक्चरर असतील ते असं गृहीत धरतात की आपण जे पाणी वापरणार फवारणीसाठी ते पाणी स्वच्छ आहे, म्हणजे गढूळ नाही. नंतर त्या पाण्याचा टी डी एस कमी आहे, म्हणजे त्या पाण्यामध्ये क्षार कमी आहे. आणि तिसरी गोष्ट, त्या पाण्याचा आम्लविम्ल निर्देशांक ज्याला पी एच म्हणतात तो सातच्या आसपास आहे किंवा सात पेक्षा थोडासा कमी किंवा जास्त आहे. बंधूंनो, यातले आता जे मी दोन तीन मुद्दे सांगितले त्यातल्या एक एक मुद्द्याची आपण सविस्तर चर्चा करू. पहिला मुद्दा घेतो, जर पाणी स्वच्छ नसेल, पाणी स्वच्छ नाही म्हणजे पाणी थोडंसं गढूळ आहे आणि ज्यावेळी पाऊस येतो, ओढ्या नाल्याला पाणी येते आणि आपल्याला फवारणी करायची असते, आपल्या मोटारी बंद असतात, बोर बंद असते आणि नाईलाजानं आपण त्या आपल्या शेजारच्या नाल्याचं गढूळ पाणी वापरता. आता पाणी गढूळ आहे म्हणजे त्यामध्ये मातीचे कण आहेत. बंधूंनो, आता हे पाणी वापरताना नेमकं काय होते ते मी तुम्हाला सांगतो. आता हे जे गढूळ पाणी आहे यात जे मातीचे कण आहेत, तुम्ही फवारणीचं औषध त्यात टाकता, पंप भरला तुम्ही त्या गढूळ पाण्यानं, त्यात तुम्ही इन्सेक्टिसाइड, फंगिसाइड, मायक्रोन्यूट्रिएंट टाकले. आता या गढूळ पाण्यातले मातीचे जे कण आहेत ते तुम्ही टाकलेल्या औषधामधील ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट त्याला चिपकतात. म्हणजे तुम्ही टाकलेलं इन्सेक्टिसाइड जे आहे ते मातीच्या कणाला चिटकते, तुम्ही टाकलेलं फंगिसाइड असेल ते मातीच्या कणाला चिटकते, तुम्ही टाकलेले जे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत त्यामध्ये फेरस, झिंक, मॅग्नीज, बोरॉन हे जे आयन आहेत हे जे घटक आहेत तेही मातीच्या कणाला चिटकतात. म्हणजे परिणामी बघा बंधू काय होईल आता, या गढूळ पाण्यातले मातीचे कण जे आहेत ते तुम्ही मोलाची महागाची जी औषधं टाकली त्यामध्ये त्या औषधातील महत्वाचे जे घटक आहेत ते घटक मातीच्या कणाला चिटकले म्हणजे तुम्ही टाकलेल्या औषधाची, तुम्ही टाकलेल्या मायक्रोन्यूट्रिएंटची, तुम्ही टाकलेल्या फंगीसाईडची किंवा बुरशीनाशकाची उपयोगिता कमी होईल, कारण त्याची एफिशियन्सी कमी होईल. अशा पाण्यात ज्यावेळी तुम्ही एखादं विडीसाईड किंवा तणनाशक फवारता त्या तणनाशकाचे घटक सुद्धा मातीच्या कणाला चिटकतील आणि त्या तणनाशकाची उपयोगिता कमी होईल. उदाहरणार्थ तुम्ही समजा ग्लायफोसेट जर त्या पाण्यात फवारत असाल तर त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तर बंधूंनो, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, तुम्ही फवारणी फवारणीला जे पाणी वापरता ते स्वच्छ असलंच पाहिजे. गाळून घ्या, चाळून घ्या, थोडा वेळ ड्रम मध्ये राहू द्या, गाळ बुडाला बसू द्या, नंतर वापरा. हा झाला गढूळ पाण्याचा मुद्दा. आता दुसरा मुद्दा मी जो डिस्कशनला घेतो तो आहे तुमचं पाणी किती जड आहे, म्हणजे त्याचा टी डी एस कसा आहे. उदाहरणार्थ आता पाण्याचे जे वेगवेगळे स्रोत आहेत, पाण्याचे जे वेगवेगळी जी तुमच्या जवळची साधनं आहेत त्यामध्ये नदी नाल्याचं पाणी, विहिरीचं पाणी, बोरचं पाणी हे सगळे तुम्ही वापरता. आता या प्रत्येक पाण्याच्या स्रोताविषयी तुम्हाला थोडीशी मी माहिती सांगतो. नदी नाल्याचं स्वच्छ पाणी जे आहे त्याचा टी डी एस कमी असतो, म्हणजे त्यामध्ये क्षार कमी असतात, ते फवारणीसाठी अत्यंत चांगलं, फक्त ते स्वच्छ पाहिजे. नंतर दुसरा जो सोर्स आहे विहीर, विहिरीचा टी पाण्या विहिरीच्या पाण्याचा टी डी एस हा मध्यम असतो, म्हणजे ते तुम्हाला चालू शकते. आणि तिसरा जो सोर्स आहे तुमच्याजवळ बोरचं पाणी, बोरच्या पाण्याचा टी डी एस जास्त असतो, कधी कधी तो पंधराशे, दोन हजार, दोन हजारच्या वर असा असतो. आता टी डी एस ज्या पाण्याचा जास्त आहे त्या पाण्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियमचे क्षार जास्त असतात, इतरही क्षार असतात, म्हणजे ते पाणी क्षारयुक्त असते. आता तुम्हाला जी फवारणीची औषधं त्या पाण्यातून तुम्ही फवारणार आहात त्या औषधाची मायक्रोन्यूट्रिएंटची एफिशियन्सी या जास्त टी डी एस असलेल्या पाण्यामध्ये तुम्हाला चांगली मिळणार नाही. म्हणजे काय होईल, हे जास्त टी डी एस असणारं पाणी जर तुम्ही फवारणीसाठी वापरला तर या पाण्यामध्ये तुमची औषधं चांगली डिझॉल्व्ह होणार नाही, चांगली मिसळणार नाही, त्यांचं चांगलं सोल्युशन तयार होणार नाही. जास्त टी डी एस असणाऱ्या पाण्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट विरघळत नाहीत. उदाहरणार्थ मॅंगनीज आहे, फेरस आहे, कॉपर आहे, याचं सोल्युशन जास्त टी डी एस असणाऱ्या पाण्यामध्ये चांगलं होत नाही. जास्त टी डी एस असणारं पाणी म्हणजे बोरचं वगैरे जे पाणी, आपल्यालाही अनुभव आहे, त्यामध्ये आपलं वरण चांगलं शिजत नाही, त्यामध्ये कपडे चांगले धुतल्या जात नाहीत, मग हे तुमची चांगली फवारणी कशी होणार? बंधूंनो, माझी माझी आपल्याला विनंती आहे की जिथे तुम्हाला शक्य आहे तिथे तुम्ही हे जास्त टी डी एस असणारं बोरचं पाणी वापरू नका. शक्य असेल तिथे तुम्ही विहिरीचं पाणी वापरा, नदी नाल्याचं पाणी वापरा, म्हणजे तुम्हाला फवारणीचे रिझल्ट चांगले मिळतील. तर बंधूंनो, हे झालं टी डी एस आणि जड पाण्याविषयी किंवा क्षारयुक्त पाण्याविषयी. आता तिसरा मुद्दा मी आपल्याशी चर्चेला घेणार आहो, तो आहे पाण्याचा आम्ल विम्ल निर्देशांक, ज्याला तुम्ही किंवा आम्ही पी एच म्हणतो. हा पाण्याचा पी एच जो आहे तो आम्ल विम्ल निर्देशांक म्हणजे पाणी आम्लयुक्त आहे की विम्लयुक्त आहे की न्यूट्रल आहे हे त्यावरून आपल्याला कळते. आपण चांगलं पाणी त्या पाण्याला म्हणतो की ज्याचा पी एच सातचे आसपास आहे, कारण पी एच सात आहे म्हणजे पाणी न्यूट्रल आहे. न्यूट्रल किंवा त्याच्या आसपास पी एच असणारं पाणी आपण वापरलं पाहिजे. आता पी एच खूप कमी असेल तर ते पाणी ऍसिडिक असते, पी एच जास्त असेल तर ते पाणी अल्कलाईन किंवा सोडायुक्त असते. तर पी एच खूप कमी किंवा खूप जास्त असणाऱ्या पाण्यामध्ये तुमची मायक्रोन्यूट्रिएंट, तुमची इन्सेक्टिसाइड आणि तुमची फंगिसाइड व्यवस्थित विरघळत नाही, त्यांचं सोल्युशन चांगलं होत नाही आणि मग खूप जास्त किंवा खूप कमी पी एच असणाऱ्या पाण्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्प्रेइंगचे, तुमच्या फवारणीचे रिझल्ट मिळत नाहीत.
आमचा फील्ड एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. ज्यावेळी पीएच साडेआठच्या वर म्हणजे नऊ वगैरे असणारं पाणी काही ठिकाणी बोरचं पाणी ज्यावेळी आम्ही तिथे प्रयोग केले, वापरलं, तर तिथे तिथे आम्ही बघितलं की फेरस आणि मॅंगनीज त्या पाण्यात विरघळतच नाही. मग असं पाणी जर तुम्ही वापरलं, सोल्युशन चांगलं होणार नाही, तुमचं द्रावण चांगलं होणार नाही आणि मग तुम्हाला हे मायक्रोन्यूट्रिएंट फवारल्या फवारताना कदाचित तुमच्या पिकावर स्कॉर्चिंग सुद्धा येऊ शकते. तर बंधूंनो, योग्य पीएच असणारं पाणी वापरा. आता हे तुम्हाला कळेल कसं? तुम्हाला बाजारात जे लिटमस पेपर मिळतात त्याच्या सहाय्यानं पीएच मोजता येतो. त्या लिटमस पेपरचा रंग जर लाल झाला तर ते जास्त लाल झाला तर ते आम्लयुक्त, निळा झाला तर ते विम्लयुक्त, पीएच लाल झाला तर पीएच सातच्या खाली आणि त्या लिटमस पेपरचा रंग निळा झाला तर पीएच सातच्या वर. हे पॉकेट पीएच मीटर आहे, सात आठशे रुपयाचे मिळते. ते कुठल्याही सायंटिफिक स्टोअरला किंवा मॉलमध्ये तुम्हाला मिळू शकते. यांना सुद्धा तुम्हाला पीएच टेस्ट करता येतो. तर बंधूंनो, पीएच जर खूप मागे पुढे असेल तर पीएच कंडिशनर सुद्धा मिळतात, ते वापरून तुम्हाला योग्य पीएच मेंटेन करावा लागेल. बंधूंनो, आता हायटेक ॲग्रिकल्चर करायचं म्हणजे हे सगळे मुद्दे तुम्ही विचारात घेतले पाहिजेत, चर्चेत घेतले पाहिजेत. या सगळ्या मुद्द्याची आमच्यासारखे जे जा-, जे जाणकार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा केली पाहिजे. हे सगळे मुद्दे अशा प्रकारचा अभ्यास तुम्ही स्वतः जर केला तर ज्या गोष्टी तुम्ही शेतीत वापरता त्या सगळ्या गोष्टी तुमच्या इफेक्टिव्ह होतील, तुमच्या उत्पन्नात भर पडेल. इन्सेक्टिसाइड, फंगिसाइड, मायक्रोन्यूट्रिएंट या सगळ्याचा एफिशियंट वापर, कार्यक्षमतेनं वापर तुम्ही करू शकाल आणि आपल्या उत्पन्नात भर पडेल. बंधूंनो, माझी आपल्याला विनंती आहे की हे तुम्ही थोडा थोडा अभ्यास करून ह्या गोष्टी शिका आणि एक डोळसपणे शेती करा, वैज्ञानिक शेती करा आणि आपलं उत्पन्न वाढवा. बंधूंनो, मी दिलेली माहिती जर आपल्याला आवडली, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद, नमस्कार.